महादेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. मित्रांनो, तर मराठी माणूस आपली शान घालून तयार आहे. महाराष्ट्राची शान टोपी, टोपीवाला. तर मित्रांनो, नऊ दिवस आपण धोतर, टोपी आणि कुर्ता घालणार. तर कुर्ता नव्हता, आपण आज संध्याकाळी कुर्ता घेणार आहे. तर आज शर्ट घातलेला आहे, पाहू शकता, धोती, टोपी. तर आता कुर्ता राहील. तर नऊ दिवस नवरात्र मग पूर्ण धोती आणि कुर्ताच घालणार आहे. तर चला, आ टोपीवालाच दाखवतो तुम्हाला इकडचं वातावरण, दुसरं कोणीच दाखवत नाही. चला आता पाहायचं का? पाहायचं दाखवू? चला मग दाखवतोच. कसं आहे, कसं आहे? हा? हे असं पाणी या ठिकाणी गाडी धुतेत बघा, पाणी मस्त पैकी आंघोळ करायचं पाणी बिणी मस्त आहे तिथं. या ठिकाणी पाणी येतं. आपण आलो या साईडला, तर आपल्याला जायचं या साईडला. हा, टोपीवाल्याचा नाद नाही करायचा, टोपीवाला. हॅशटॅग टोपीवाला हे टोपीवाला. तर चला लवकरच आपण संध्याकाळ पोहोचतर पुढं पोहोचतोय. तर कसं वाटलं इकडचं वातावरण कमेंट करून, लाईक करून नक्की सांगायचं, कळवायचं. आणि हा व्हिडिओ माझा कुठं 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 पोहोचतर पोहोचतोय ते पण कमेंट करून सांगा, मला पण कळन आपला व्हिडिओ कुठं पोहोचतर जातोय. तर चला मग, कसं मराठी माणूस म्हणत तसं, हॅशटॅग टोपीवाला, रामकृष्ण हरी, जय माता दी.